नमस्कार मित्र, ब्रह्मांड नायक देवावतारी सद्गुरू संत balumama यांचं काय आज आपण चमत्कार जाणून घेणार आहोत. रुकडीच्या पुनाप्पा शिनगारे यांचा मुलगा बाळू हा जन्मताच आंधळा होता. तो मामांच्याकडे आला. सकाळी मामांच्या बरोबर त्याने खिरीचा प्रसाद पण खाला. त्यावेळी मामांची भक्त मंडळ आणि मामा बसलेले होते. त्यावेळी मामा बापू शिनगारे याला म्हणाला, अरे बापू, या आंधळ्या बाळूला डोळं देऊ का? तो म्हणला, द्या की मामा. आणि खरोखरच मित्र हो, बाळूमामाने त्या आंधळ्या बाळूच्या डोळ्यावरती भंडारा फुंकला आणि एका क्षणामध्ये त्याला दृष्टी आली. बाळूला पूर्णपणे सर्व काही दिसू लागलं. सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. बाळूला दृष्टी आल्यानंतर मामांनी बाळूला एक अट घातली. बाळूला मामा म्हणाले, हे बघ बाळू, आता तुला दृष्टी आली, या सर्व काही दिसतंय, पण माझी एक अट आहे. आपण दोघं पाठ शिवणीचा खेळ खेळायचं आणि तू मला पकडायचंस. जर का तू मला नाही पकडलंस तर तुझी मी दृष्टी काढून घेणार आणि तू जर मला पकडलंस तर तुला मी दृष्टी कायमस्वरूपी देणार. तर त्यावेळी सर्व भक्त मंडळ हा आश्चर्याने खेळ पाहत होते. हा खेळ जवळजवळ आठ ते दहा मिनिटं चालला होता. मामांच्या हात चलाकीत प्रचंड तडप होती, त्यामुळं भरपूर प्रयत्न करून देखील बाळूला मामाला पकडता आलं नाही. या पाठशिवणीच्या खेळामध्ये आंधळा बाळू हरला. त्यावेळी मामाने भंडारा टाकला आणि बाळूची दृष्टी मामांनी परत काढून घेतली आणि पूर्वीप्रमाणे बाळूला परत मामाने आंधळा केला. बघणाऱ्या सर्व भक्त मंडळाला आश्चर्य वाटलं, कारण मामांनी बाळूला दृष्टी दिली आणि देऊन ती परत काढून घेतली, याचा अर्थ काय कुणालाच काही कळना. सर्वजण आश्चर्यानं मामांच्याकडे पाहू लागले. मामांनी ते जाणलं, सर्वजण गोंधळल्या अवस्थेत आहेत हे मामांनी जाणलं आणि मामांनी सर्वांना सांगितलं, अरे या बाळूला जर मी दृष्टी दिली तर याच्या हातून सात खून होणार आहेत, त्यापेक्षा बाळूला आंधळा ठेवलेलाच बरा, म्हणून मी दृष्टी काढून घेतली. मित्र हो, बाळू हयातीपर्यंत पूर्ण आंधळाच राहिला. बाळूच्या आयुष्यातील हा चमत्कार झाला त्यावेळी बाळूचं वय चौदा वर्षाचं होतं. बाळूचं गाव रुकडी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. रुकडी गावामध्ये बाळू किराणा मालाचे दुकान चालवत होता. वास्तविक बाळू आंधळा असून देखील एखाद्या डोळस माणसाप्रमाणे तो दुकान चालवत असे. आणि मित्र हो, अशा पद्धतीने मामाने बाळूची दृष्टी काढून घेऊन सुद्धा बाळूचं यामध्ये हित पाहिलं. अशी ही मामांची लीला. मित्रांनो, असा एक प्रसंग सांगितला जातो. मामांच्या काळी मामांच्याकडे येणारे भक्तगण कोणत्या ना कोणत्या समस्या, कोणती ना कोणती संकट घेऊन यायची. परिस्थितीने गांजलेले भक्तगण मामांच्याकडे यायचे. मामा त्यांना त्या संकटातून मुक्त करायचे आणि अशा पद्धतीनं मामांची दिवसेंदिवस लोकप्रियता त्या काळी प्रचंड वाढलेली होती आणि हेच त्यावेळच्या एका कवड्या मांत्रिकाच्या डोळ्यामध्ये खुपत होतं. कोणत्या ना कोणत्या येनकेन प्रकारे तो मामावर सतत सूड उगवण्याचा प्रयत्न करत होता. एकदा मामा तळावरती निवांत चिलीम ओढत बसलेले होते आणि त्यावेळी कवड्या मांत्रिकानं आपल्या मायावी शक्तीनं एक पिशाची शक्ती निर्माण केली आणि मामांना मारण्यासाठी मामांच्याकडे पाठवले. मामाने त्या पिशाच्याला विचारलं, तुला कवड्या मांत्रिकानं पाठवलंय, य कन्या खा आणि बऱ्या बोलाने तू निघून जा. त्यावेळी ते पिशाच विकट हास्य करत मामांच्या जवळ येतं आणि मामांवर हल्ला करण्याचा ते प्रयत्न करतं. त्यावेळी मामा भंडारा त्याच्यावरती फुकतात आणि त्याला झाडाला बांधून घालतात. बांधून घातल्यानंतर मामाने त्याला बेदम मारलं आणि जस जसं त्याला चाबकाचे फटकारे बसतील तस तसं त्याच्या वेदना कवड्या मांत्रिकाला होत होत्या. इकडे कवड्या मांत्रिक वेदनेने विव्हळत होता. कवड्या मांत्रिकाकडे भविष्य पाहण्यासाठी आलेली मंडळींना आश्चर्य वाटतं. जगाचा हा भविष्य सांगणारा ह्योच कनी वेदनेने नाचायला लागला हे बघून सगळी मंडळी हसत तिथून पळून गेली. इकडे झाडाला बांधून मामा पिशाचला मारत होते. त्यावेळी गंगूबाई आणि सत्यवा हे पाहत होते, परंतु पिशाच हे गंगूबाई किंवा सत्यवाला दिसत नव्हतं, फक्त ते मामांनाच दिसत होतं. आणि गंगूबाई आणि सत्यवाला मामा झाडालाच मारत आहे असाच भास होत होता. ती मामांजवळ आलीत आणि मामाला गंगूबाई म्हणली, अरे बाळू, हा किती वेडापणा करशील, हा येडापणा सोड की राहता. त्यावेळी मामा म्हणतात, अगं अक्का, मला मारायला पिशाच आलं होतं, ह्या झाडाला बांधून घातलं आणि दिला बेदम मार, शेवटी कन्या खायला घातल्या आणि दिली मुक्ती. परंतु हे बोलणं मामाचं गंगूबाईला आणि त्या सत्यवाला अजिबात पटत नाही. त्यावेळी मामा कन्यानी भरलेलं भांड गंगूबाई आणि सत्यवाला दाखवतात आणि खरोखर मित्र व ते भांड जवळजवळ संपलेलं होतं. इकडे कवड्या मांत्रिक आपला बेत फसला आणि आपल्याला बेदम मार पडला म्हणून रडत असतो. तर मित्र कवड्या मांत्रिकानं मामांच्यावर रचलेला कट मामाने व्यवस्थितरित्या उधळून लावला आणि एका अतृप्त आत्म्याला मुक्ती दिली. तर मित्र, आजच्या या बाळूमामांच्या लीला तुम्हाला कशा वाटल्या नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.